आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नातेखिंड गावातून गोंडाळे गावाकडे जाणारा रस्ता गेल्या कित्येक वर्षांपासून अंधाराच्या साम्राज्यात आहे. याच अंधाराचा फायदा घेत तीन सप्टेंबरच्या रात्री बिबट्याने मांजरीची शिकार केली. जीवितहानी टळली खरी, पण गावकरी आज प्रश्न विचारतायत, उद्या जर माणसाचा बळी गेला तर जबाबदार कोण? गावकऱ्यांनी तातडीने इशारा देत गोंडाळे सह परिसरातील गावांना सावधान राहण्याचं आवाहन केलं आहे. गावकऱ्यांचा आरोप, वारंवार तक्रारी, मागण्या, पाठपुरावा करूनही गोंडाळे गावाचे सरपंच आशिष खताते यांनी रस्त्यावर दिवे बसवण्याकडे दुर्लक्ष केले. आज बिबट्या रस्त्यावर आहे, उद्या अंगणात शिरला तर प्रशासन उत्तर देणार का? घटनास्थळी फॉरेस्ट ऑफिसर आदेश जाधव आणि गार्ड हिराचंद भोरे दाखल झाले. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. रात्रभर शोध मोहीम राबवून बिबट्या नजरेस पडला नाही, पण प्रश्न अजूनही कायम आहे. आम्ही नागरिक आहोत की प्रशासनाचे बळीचे बकरे? बिबट्यापेक्षा मोठा धोका प्रशासनाच्या निष्काळजीपणात नाही का? सध्या नातेखिंड आणि गोंडाळे गाव भीतीच्या सावटाखाली आहेत. गावकऱ्यांचा संताप उफाळून आला आहे आणि सर्वांचा एकच सवाल, सरपंचांच्या बेजबाबदारपणाने अजून किती जीव धोक्यात जाणार? ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.